तारीख ध्यानातच असेल, सव्वीस डिसेंबर दोन हजार वीस, ज्या दिवशी या प्लेअरचा डेब्यू झाला आणि या प्लेअरनी दाखवून दिलं की गिल काय चीज आहे. भावांनो, तुम्ही पाहिलंच असेल, भारत आणि ऑस्ट्रेलियाचा हा मॅच मेलबर्नच्या ग्राउंडवर खेळला जात होता, बीजीटीचा मॅच. आणि त्या मॅचच्या दरम्यान आपल्याला शुभमन गिलचा डेब्यू पाहायला मिळाला आणि ह्या डेब्यूमध्ये शुभमन गिलने फक्त पासष्ट बॉलमध्ये पंचेचाळीस रनाची खेळी खेळली आणि दाखवून दिलं की गिल काय चीज आहे. या पाच वर्षामध्ये त्यांनी जे करून दावलंय ना, खरंच भावांनो सॅल्यूट आहे त्या गोष्टीला. आणि भावांनो, ज्या पद्धतीने shubhmangill आज आपल्याला गुजरात टायटन्सची कॅप्टन्सी करताना दिसतात ना, एकच नंबर. ज्या पद्धतीने शुभमन गिलने आपल्या टेस्ट करिअरमध्ये एकोणसाठ मॅचेसमध्ये अकराशे त्र्याण्णव रन बनविले आणि त्यांनी दाखवून दिलं आणि त्यांनी त्यांचं पाचवं शतकही ठोकलं, ते म्हणजे बांगलादेश विरुद्ध. आज आपल्याला प्रत्येकाला या प्लेअरचा अभिमान वाटतो. खरंच भावांनो, मानलं shubhmangill सरांना, ज्या पद्धतीने त्यांनी कन्सिस्टन्सी दाखवली आणि प्रत्येक वेळेस आपला शंभर टक्के देण्याचा प्रयत्न केला ना, आणि आज तोच प्लेअर आपल्याला भारतीय टीमच्या टेस्ट स्क्वॉडचा कॅप्टन पाहायला मिळत आहे. आणि भारतीय टीमची इंग्लंड दौऱ्यासाठी जी स्क्वॉड होता ना, ते अनाऊन्स झालेलं आहे, ज्यामध्ये तुम्ही पाहू शकता. आणि ही मॅच आणि ही सिरीज चालू व्हायच्या आधी बेन स्टोक्स सर बोलले होते की ही सिरीज पाच शून्यने आम्ही जिंकून दाखवणार. भावांनो, ज्या पद्धतीने भारतीय टीमचा स्क्वॉड आहे ना, त्या पद्धतीने तुम्ही तर विसरूनच जावा की तुम्ही एकही मॅच जिंकचाल. ज्या पद्धतीने ही कॅप्टन आपला shubhmangill कॅप्टन्सी करतो ना I P L मध्ये, तुम्ही पाहतच असाल. याआधी तुम्ही पाहिलं असेल की वन डे मध्ये ते व्हाईस कॅप्टन होते आणि आपल्या I P L मध्ये आपण ते गुजरात टायटन्सचे कॅप्टन. आणि ज्या पद्धतीने त्यांनी गुजरात टायटन्सला क्वालिफाय पुस्तक पोहोचल ना, एकच नंबर. आणि त्यांची जी कन्सिस्टन्सी आपल्याला दिसत आहे, प्रत्येक वेळेस ते आपल्याला त्यांच्या कॅप्टन्सीने इम्प्रेसही करताना दिसतात आणि हे तुम्ही पाहिलंच असेल. बेन स्टोक्स सरांच्या प्रश्नाचं उत्तर म्हणजे shubhmangill. वीस जून दोन हजार पंचवीस ला ही सिरीज चालू होणार. त्याआधी बेन स्टोक्स म्हणतात की आम्ही पाच शून्यने ही सिरीज जिंकून दाखवणार. बघू, ज्या टायमाला भारतीय टीमचा हा स्क्वॉड तुमच्यासमोर उभा टाकल ना, त्यावेळेस आपण बघू की खरंच तुम्ही पाच शून्यने जिंकचाल या शून्य पाचने जिंकचाल, हे तुम्ही कळणारच आहे. आणि त्यानंतर तुम्हाला कळेल की भारतीय टीम आणि भारतीय टीमचा हा न्यू कॅप्टन ज्या पद्धतीने जेव्हा विराट कोहली सरांनी रिटायरमेंट अनाऊन्स केली ना, त्यानंतर प्रत्येक जणाची जरा मन थंड झाले असतील. पण खरंच भावांनो, ज्या वेळेस किंग जातो ना, त्यानंतर प्रिन्स येतो आणि तेच आपल्याला इथं पाहायला मिळत आहे. विराट कोहली सरांनंतर आपल्याला आता शुभमन गिलचा इरा पाहायला मिळणार आहे. आणि भावांनो, याआधी तुम्ही बघितलं असेल की इंडियन टीमचा हा स्क्वॉड जो आज अनाऊन्स झालेला आहे आणि प्रत्येक स्क्वॉडमध्ये आपण प्लेअर पाहिलेच असतील. जसं की तुम्हाला माहित आहे, इंडियन टीमचा हा स्क्वॉड तुम्ही पाहिला असेल, ज्यामध्ये आपल्याला shubhmangill कॅप्टन पाहायला मिळत आहेत, Rishabh Pant sir vice captain आणि wicket keeper, Yashasvi Jaiswal, K L Rahul, Sai Sudharsan, अभिमन्यू, करुण नायर, नितेश कुमार रेड्डी, रवींद्र जडेजा, ध्रुव जुरेल, वॉशिंग्टन सुंदर, शार्दुल ठाकूर, जसप्रीत बुमराह, मोहम्मद सिराज, प्रसिद्ध कृष्णा, आकाशदीप, अर्शदीप सिंग आणि कुलदीप यादव. आणि या सर्व प्लेयरनी जे आपला भारतीय टीमचा स्क्वॉड तयार झालेला आहे ना, आणि तरी पण ते बोलतात की आम्ही शून्य पाचने जिंकून दाखवणार. ती मॅच चालू झाल्यानंतरच आपण बघू की खरंच शुभमन गिलच्या कॅप्टन्सीमध्ये असं काही घडणार आहे का नाही ना. मग ते आपण सिरीज चालू झाल्यानंतर बघणारच आहोत. आणि काही प्लेयरला या मॅचमध्ये आपल्याला इग्नोर करताना दिसलेत, काही प्लेयरला ड्रॉप केलेलंही आपल्याला पाहायला मिळालं आहे, ज्यामध्ये आपल्याला अक्षर पटेल, मोहम्मद शमी, सरफराज खान आणि श्रेयस अय्यर सरांना यामधून ड्रॉप केलेला आहे. पण बघू आता काय होतंय ती, ज्या पद्धतीने आपले कॅप्टन कॅप्टन्सी करताना दिसत आहेत ना. आणि खरंच भाऊंनो, जर ह्यावेळेस गुजरात टायटन्स I P एलची किताब जिंकली तर आपण एक गोष्ट तर मान्य करणार आहोत की हा प्लेअर ह्याही पेक्षा आपल्याला वरच्या स्टेजवर जाताना दिसणार आहे. आणि खरंच भाऊंनो, शुभमन गिलच्या कॅप्टन्सीमध्ये भारतीय टीम ही टेस्ट सिरीज जिंकू शकेल का? कमेंट करून नक्की सांगा.